नमस्कार दोस्तों, हमारे YouTube channel में आप सभी का हार्दिक स्वागत है. देखो दोस्तों, मराठी का पेपर है हमारा 23 को और इम्पोर्टेंट ग्रामर का पार्ट दोस्तों PYQ एक साल की एक इम्पोर्टेंट ये क्वेश्चन पेपर है और उस क्वेश्चन पेपर में से ये इम्पोर्टेंट पार्ट है ग्रामर का. तो हम पूरी रिवीजन लेंगे ग्रामर की, जैसे की हमें ग्रामर में टोटली 16 आउट ऑफ 16 मार्क्स मिल सकते हैं. बघा मित्रांनो, व्याकरणाचा जो भाग आहे त्याच्यामध्ये जवळपास 16 मार्काचा प्रश्न असतो. त्याच्यामध्ये अ आणि आ असे दोन भाग असतात, ज्याच्यात अ 8 मार्काला आणि आ 8 मार्काला. ही व्हिडिओ जर का तुम्ही संपूर्ण बघितली तर बाळांनो तुमचे 16 मार्क फिक्स होणार आहे. एकदम साध्या सोप्या भाषेत सगळा विषय समजून घेऊयात. बघा, चौथ्यातला अ जो प्रश्न आहे त्याच्यातला पहिला आपण म्हणू शकतो प्रश्न. पहिला प्रश्न काय असतो, व्याकरण घटकावर आधारित कृती असते. अ ॲक्च्युली व्याकरण घटकावर आहे आणि त्याच्यातला पहिला प्रश्न हा नेहमी वाक्य प्रकार ओळखा, म्हणजे दिलेली जी वाक्य आहेत ती कुठल्या प्रकारची आहेत ती आपल्याला ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी काय आहे, शाबास चांगले काम केलेस तू. मित्रांनो इथं काय झालं, उद्गारवाचक चिन्ह झालं ना. उद्गारवाचक चिन्ह म्हणजे उद्गारार्थी वाक्य. एकदम साधा सोपा विषय मित्रांनो, उद्गारार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य. तर उद्गारार्थी वाक्य समजून घेणं खूप सोपं आहे. जिथं तुम्हाला असा उद्गार दिसेल तर त्याला आपण उद्गारार्थी वाक्य म्हणू शकतो. मुलांनो रांगेत चला, इथं ऑर्डर केली, ऑर्डर केलेली की नाही, मुलांनो रांगेमध्ये चला, इथे एक आज्ञा केलेली आहे. मग आज्ञा केली म्हणजे याला म्हणतो आपण आज्ञार्थी वाक्य. बघा आज्ञार्थी वाक्य. आणि जर एखाद्या वेळी प्रश्न विचारला की बाबा तो कुठे गेला, प्रश्न विचारला तर त्याला म्हणायचं प्रश्नार्थी वाक्य. तर असे आणि एक विधान असू शकतं, मुले रांगेत जात आहेत, हे विधान झालं, मग ती विधानार्थी वाक्य. म्हणजे उद्गारार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य आणि प्रश्नार्थी वाक्य यापैकी तुम्हाला कुठलाही वाक्य प्रकार ओळखायला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर इथे बाळांनो तुम्हाला 2 मार्क आरामात मिळू शकतात. यानंतरचा दुसरा प्रश्न असतो, सूचनेनुसार आपल्याला कृती करा. ही कल्पना चांगली आहे, हे वाक्य मला नकारार्थी करायचंय. आता ही कल्पना चांगली आहे हे होकारार्थी आहे. बघा ही कल्पना चांगली आहे, आता त्या आहेच मला काय करायचं बाबा, नाही करायचंय. मग आहेच जर मला नाही करायचं असेल तर या ठिकाणी एक लक्षात घ्या, कारण नकारार्थी करायचं आहेच नाही. मग हा जो चांगली आहे ना, चांगली, त्याचं वाईट केलं पाहिजे. म्हणजे ही कल्पना चांगलीच्या विरुद्धार्थी शब्द वापरायचा वाईट, आणि मग नाही लिहायचं, याचा अर्थ बदलला नाही पाहिजे, एवढं लक्षात घ्या. म्हणजे ही कल्पना चांगली, चांगलीच्या ऐवजी लिहायचं वाईट, वाईट नाही. वाक्य नकारार्थी झालं, नाही आला, पण वाक्याचा अर्थ बदलला नाही. मित्रांनो वाक्याचा अर्थ अजिबात बदलता कामा नये, ही गोष्ट लक्षात ठेवायची. जगात सर्व सुखी असा कोण आहे, या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे. मग इथं तुम्ही काय करणार बाबा, जगात सर्व सुखी असा कोण आहे, म्हणजे जगी सर्व सुखी असा कोण आहे. आता याचं तुम्ही नेमकं काय करणार बघा मित्रांनो, हा पण एकदम प्रश्न सोपा आहे, याच्यामध्ये काय अवघड नाही. म्हणजे जगात सर्व सुखी असा कोण आहे, म्हणजे जगात सर्व सुखी असा कोणी नाही, असं तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. एकदम सोपं आहे. मग तुम्हाला काय लिहायचं बाबा, जगामध्ये सर्व सुखी असा कोणी नाही, जगामध्ये सर्व सुखी असा कोणी नाही. इथे लिहायचं जगात मगात सर्व सुखी, सर्व सुखी असा कोणी नाही, असा कोणी नाही. झालं मित्रांनो, काय अवघड आहे, एकदम सोपा विषय. ओके, पुढचा प्रश्न आहे आता तिसरा प्रश्न जो 4 मार्काला आहे. याच्यामध्ये काय आहे, आपल्याला 3 वाक्प्रचार दिलेले आहेत, तिघांपैकी 2 वाक्प्रचारांचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करायचा आहे. रममाण होणे म्हणजे काय, मग्न होणे, मग्न होणे, मग्न होणे, बरोबर. मुले अभ्यासामध्ये पूर्णपणे मग्न झाली होती, किंवा बाबा सचिन गाणे ऐकण्यात मग्न झाला होता, म्हणजे पूर्णपणे रममाण झाला होता, पण मग्न झाला होता असं नाही लिहायचं बरं का. वाक्यात उपयोग करताना मग्न झाला असं याचा उपयोग करायचा नाही, फक्त पहिला अर्थ लिहायचा मग्न होणे, बरोबर. अर्थ लिहिला मग्न होणे, रममाण होणे म्हणजे मग्न होणे. आणि याचा वाक्यात उपयोग करताना सचिन गाणे ऐकण्यात रममाण झाला होता, मग्न झाला होता असं लिहायचं नाही. वाक्यात उपयोग करताना वाक्प्रचाराचा करायचा, त्याच्या अर्थाचा नाही. झोकून देणे म्हणजे पूर्णपणे सहभागी होणे. सचिन आपल्या कामात पूर्णपणे झोकून देतो, संपला विषय. अंगाचा तिळपापड होणे म्हणजे खूप राग येणे, म्हणजे सारिकाने घरामध्ये पसारा केलेला पाहून आईच्या अंगाचा तिळपापड झाला, संपला विषय. एकदम सोपे प्रश्न असतात. 4 मार्क तुम्हाला इथे मित्रांनो मिळून जाईल. अशा प्रकारे पहिला प्रश्न 8 मार्काचा असतो. आता म्हणजे चौथ्यातला अ जो आहे तो 8 मार्काचा. आता आ जो आहे तो पण 8 मार्काचा. हा खूप सोपा, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्याच्यानंतर वचन बदला, वचन ओळखा, लिंग बदला, लिंग ओळखा, लेखन नियमानुसार, एकदम सोपं. जसं की इथं समानार्थी शब्द, झाड, झाडच्या विरुद्ध झाडच्या समानार्थी शब्द काय बाबा, झाडच्या समानार्थी शब्द वृक्ष, घरच्या समानार्थी निवास झालं. प्रामाणिकच्या विरुद्धार्थी शब्द, आता इथं विरुद्धार्थी अप्रामाणिक, अप्रामाणिक, एकदम सोपं. सावधच्या विरुद्धार्थी बेसावध. म्हणजे इतका सोपा मित्रांनो प्रश्न कुठंच नाहीये जगामध्ये. पुढे पुढील शब्दांचे वचन बदला. भिंत एक वचन आहे, मग अनेक वचन काय झालं, भिंती. रस्ता अनेक वचन आहे, एक वचन झालं, सॉरी एक वचन आहे, त्याचे वचन बदललं रस्ते, रस्ते अनेक वचन केलं. म्हणजे दोन्ही शब्द एक वचन होते, त्यांची अनेक वचनं केली. कधी कधी काय होईल की वचन ओळखा म्हटलं जाईल, मग बाबा एक वचन असेल तर एक वचन लिहायचं, अनेक वचन असेल तर अनेक वचन. आता इथं आहे पुढील शब्द समूहाबद्दल एक शब्द लिहा. समाजाची सेवा करणारा कोण असतो, समाजसेवक, समाजसेवक असतो. समाजाची सेवा करणारा समाजसेवक झाला, एकदम सोपा मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे अचूक शब्द ओळखून लिहा. आता याच्यामध्ये 4-4 जोड्या दिलेल्या आहेत, त्याच्यातला अचूक शब्द कुठला बाबा. आता इथं गारराहणी हा एक या ठिकाणी अचूक शब्द आहे. याच्यामधला प्रक्रियामधला हा प्रक्रिया अचूक शब्द आहे पहिला. 1 आणि 1 2 मार्क मिळाले, हातातले मार्क आहे. पुढे बघा एक तिसरा प्रश्न हा 2 मार्काला आहे की पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, इथं विरामचिन्ह दिलेत, नावे लिहायचे. पहिलं काय बाबा, प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्ह आहे, एकदम साधी गोष्ट दिसतंय. हे काय बाबा, अर्धविराम आहे, अर्धविराम हे लक्षात असलं पाहिजे. हा काय बाबा उद्गारवाचक चिन्ह, आणि हा काय एकेरी एकेरी अवतरण चिन्ह. तर एकदम सोपं असतं मित्रांनो, हे उद्गारवाचक चिन्ह आणि खालचं एकेरी अवतरण चिन्ह, म्हणजे इथे 2 मार्क मिळतील. तर मित्रांनो अशा प्रकारे हा व्याकरणाचा घटक जो आहे तो अतिशय सोपा असतो, जो आपण एकदम थोडक्यामध्ये बघितलेला आहे. तर आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन असतं मित्रांनो, ते सुद्धा दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.